संक्रांतीच्या आधी सोने चांदीचा चढ उताराचा खेळ. चार जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार सव्वीस या आठवड्यात महाराष्ट्रात सोने आणि चांदीच्या दरांमध्ये खूपच चढ उतार पाहायला मिळाले. आठवड्याची सुरुवात सोन्याने सुमारे एक लाख पस्तीस हजार रुपयांच्या आसपास झाली आणि काही दिवस सातत्याने वाढत सात जानेवारीला जवळपास एक लाख एकोणचाळीस हजार पर्यंत पोहोचले. त्यानंतर थोडी घसरण झाली, पण आठवड्याच्या शेवटी दर पुन्हा स्थिर होत मजबूत पातळीवर टिकून राहिलेत. एकूण पाहता सोन्याने सुमारे एक पॉईंट आठ टक्के साप्ताहिक वाढ नोंदवली आहे. चांदी दरात मात्र जास्त चढ उतार दिसलेत. सात जानेवारीला अचानक मोठी उडी घेतल्यानंतर लगेचच नफा वसुलीमुळे दर घसरलेत. तरीही आठवड्याअखेरीस चांदी सुमारे एक पॉईंट सहा टक्के वाढीसह बंद झाली आहे. या हालचालींमागे आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी, डॉलरची कमजोरी, संक्रांतीपूर्वी वाढलेली दागिन्यांची मागणी आणि आयातीवरील टॅरिफची भीती ही प्रमुख कारणं होती. थोडक्यात सांगायचं तर या आठवड्यात सोने चांदीने स्थिर पण मर्यादित वाढ दाखवली आहे. मात्र या काळात प्लॅटिनमने सुमारे सहा पॉईंट पाच टक्के आणि कॉपरने जवळपास सात पॉईंट आठ टक्के वाढ करत जास्त दमदार कामगिरी केली आहे. म्हणजे औद्योगिक धातूंनी आठवड्यात मौल्यवान धातूंनाही मागे टाकले.